संपूर्ण भारतवर्षातील एकमेव संजीवन समाधी Savargaon तालुका ashti येथे आहे. प्रतिवर्षी आपण सायंकाळी 7च्या नंतर मंदिराची समाधी उघडत असतो. यावर्षी मात्र दुपारी 12च्या आरतीच्या नंतर आम्ही समाधी उघडी करणार आहोत आणि 12:30 ते 3:30 पर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत उठणं काढणं आणि पाणी, जे काही गंगेवरून पाणी आणलं जातं ते पाणी घालण्याचा कार्यक्रम 4 वाजेपर्यंत संपेल आणि 4 वाजता परत समाधीला उठणं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल. तमाम नाथ भक्तांना माझी विनम्र विनंती आहे की या बाबीची आपण दखल घ्यावी आणि यावर्षी रात्री संध्याकाळी उशिरा येण्याच्या ऐवजी काही भक्तांनी लवकर आलं तरीही या ठिकाणी चालणार आहे.